नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकांना शेअर करा की जेणेकरके आता स्क्रॅपिंग ॲक्ट वाहनाचं आयुष्यमान हे निश्चित झालेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं आता जुनं वाहन घेताना मात्र 100 वेळ विचार करा, त्याचं मॉडेल कधीच आहे. रिक्षा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं ही 15 वर्षानंतर निष्क्रिय होणार आहेत, बाद होणार आहेत. स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही वाहनं जातात. आता ही प्रक्रिया चालू झालेली आहे. आता लवकरच RC बुकमध्ये सुद्धा नोंद होतील की बाबांनो हे वाहन एक्सपायर डेट त्याची येणार त्याच्यावरती. असं काय नाही, जो कायदा आहे तो कायदा अनेक अँगलनं लागू होतो. तर प्रत्येकानं लक्षात ठेवा, जुनं वाहन घेताना प्रत्येकानं खरेदी करताना हे विचार करून घ्या, आपण वाहन खरेदी केल्यानंतर किती वर्ष चालणार आहे. आणि आता समजा टू व्हीलर वगैरे जी काय खाजगी वाहनं आहेत त्यांना रिटेस्ट करावी लागते 15 वर्षाच्या नंतर, आणि मग तुम्हाला ते 5 वर्ष पुढं चालू शकतं. आणि त्याच्यासाठी तुम्हाला कंप्लेंट फी वगैरे ही भरून रिटेस्ट करावी लागते, तरच तुमचं वाहन ते 20 वर्षापर्यंत चालेल. परंतु जुनं वाहन घेताना प्रत्येकानं मात्र दक्षता घ्या, काळजी घ्या आणि आपल्या वाहनाचं आयुष्य हे किती दिवस आहे हे पहा. की वाहन विक्रेते व्यापारी हा लबाडच असतो, गोरगरिबांना फसवत असतो. मग समजा एखादी 13, 14, 15 वर्षाची गाडी तुमच्या गळ्यात मारणार, पैसे घेणार आणि तो रिकामा होणार पैसे खाऊन पिऊन त्याच्या गाडीचे पैसे घेऊन, आणि मग तुमची गाडी ती भंगारात जाणार. तर त्याच्या वाटणीचं प्रत्येकानं स्क्रॅपिंग ॲक्ट हा जाणून घ्या. आपण वाहन जुनं घेतो या, पण ते वाहन आपलं पुढं चालणार कधी आहे, त्याचं रजिस्ट्रेशन कॅन्सल हे कधी होणार आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला त्यातील सगळी माहिती ही कळत राहील की जेणेकरून उद्याची चाहूल आपणाला लागेल, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.